बीड तालुक्यातील नाळवंडीचे मंडळ अधिकारी म्हणून उत्कृष्ट कार्य करत असलेले पुरुषोत्तम सुधाकरराव आंधळे यांची नुकतीच बीड जिल्हा ग्राम महसूल अधिकारी व मंडळ अधिकारी या महत्त्वाच्या संघटनेवर बीड जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झालेली आहे. पुरुषोत्तम आंधळे यांचा मित्रपरिवार खूप मोठा आहे. सहकारी बांधवांसाठी त्यांची नेहमीच तळमळ असते. त्यांच्या सहकार्यासाठी ते नेहमीच पुढे असतात आणि त्यांचे या क्षेत्रामध्ये कामही सर्वोत्तम आहे. म्हणून त्यांची अगदी बिनविरोधपणे सर्वानुमते जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. या निवडीचे बीड जिल्ह्यातील तलाठी म्हणजेच ग्राम महसूल अधिकारी यांनी आणि मंडळ अधिकारी यांनी मोठे स्वागत करून त्यांच्या कार्याचे कौतुक केले आहे. म्हणून या निवडीच्या निमित्ताने आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी त्यांच्याशी साधलेला हा विशेष संवाद पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
नमस्कार, मी पुरुषोत्तम सुधाकर आंधळे. मी सध्या मंडळ अधिकारी नाळवंडी, तालुका बीडमध्ये कार्यरत असून माझी आत्ता नुकतीच बीड जिल्हा ग्राम महसूल अधिकारी व मंडळ अधिकारी संघटनेच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झालेली आहे. तर ही निवड जी झालेली आहे ती बिनविरोध आणि एकमताने झालेली आहे. त्यामुळं मी जे काही आमच्या सदस्यांचे, पदाधिकाऱ्यांचे जे प्रश्न असतील, संघटनेचे जे प्रश्न असतील ते मी निश्चितच सोडवण्याचे प्रयत्न करेल आणि पदाला न्याय देण्याचा प्रयत्न करेल. दुसरा विषय याच्यात असा आहे की जे काही प्रश्न हे राज्य लेवलचे आहेत, त्यासाठी आमची राज्य संघटनेचे अध्यक्ष उगले साहेब, आमचे सूर्यवंशी आप्पा हे राज्य लेवलवरती त्यांचे प्रयत्न चालू आहेत आणि काही प्रश्न आमचे जिल्हा लेवल, तालुका लेवलचे असतात. तर त्या संदर्भात मी माझ्या परीने जेवढे होईल तेवढे प्रयत्न करणार आहेत. या ठिकाणी आपल्या बीड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अतिशय अत्यंत चांगले असे जिल्हाधिकारी आहेत, श्री विवेकजी जॉन्सन सर आहेत. त्यांच्यापर्यंत आम्ही एक कुटुंब प्रमुख म्हणून आमच्या समस्या घेऊन जाणार आहोत आणि निश्चितच ते आमच्या समस्या सोडवतील याबद्दल मला विश्वास आहे. Thank you.
निवड म्हटली की कौतुक होतंच आणि खास करून कौतुक तर त्या व्यक्तीचं होतं की जी व्यक्ती योग्य निवडली असते. कारण निवडीचा अर्थ असा आहे की अनेक असतात, त्यातलं एक घ्यायचं आहे आपल्याला. आणि मग प्रश्न असा पडतो की एक कुणाला करायचं.
एक म्हणजे तो लीडर असतो, तो नेता असतो, तो नेतृत्व करणारा असतो. आणि मला असं वाटतं की लीडर तोच जो चांगला लीड करू शकतो, ज्याला आपल्या बांधवांच्या समस्या समजतात, ज्यांना दुखणं कळतं, नाही का. कारण बऱ्याच वेळा काय असतं की आपण अध्यक्ष होतो, त्या पदापर्यंत जातो, परंतु त्या पदाची जर आपल्याला पत ठेवता आली नाही, त्या पदाला सुद्धा काही अर्थ नसतो. अगदी आज मुलाखतीच्या माध्यमातून अशीच एक निवड आपल्यासमोर आम्ही घेऊन आलोत. तलाठी संघटना बीड जिल्हा, पुरुषोत्तमजी आंधळे यांची निवड झाली आहे या संघटनेच्या बीड जिल्हा अध्यक्षपदी. या अनुषंगाने आंधळे साहेबांचं कौतुक कोणी एक करत नाही, सगळेच करतायत. जे त्यांच्या संघटनेत आहेत ते तर करतायतच, परंतु ज्या ज्या लोकांना कळाले की साहेबांची निवड झाली, सगळेजण या ठिकाणी अगदी अभिनंदनाचा वर्षाव करत आहेत. मला असं वाटतं की माझी ओळख ना माझ्या जातीवर असावी, माझी ओळख ना धर्मावर असावी, तर माझी ओळख माझ्या कर्तबगारीवर, माझ्या कामावर असावी. आणि असं एक कर्तबगार व्यक्तिमत्व म्हणजे पुरुषोत्तम आंधळे. सर, मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात तर करूया तिथूनच, अगदी तुमचं अभिनंदन.
Thank you.
Beed जिल्हा तलाठी संघटना या संघटनेच्या अध्यक्षपदी आपली निवड झालेली आहे. आपण आता नवनिर्वाचित अध्यक्ष आहात, तर काय सांगाल, नेमकं काय वाटतं, नेमकं काय तुमची प्रतिक्रिया आहे, काय तुमच्या भावना आहेत?
या ठिकाणी निश्चितच आनंदाचा क्षण आहे की सर्व आमच्या जे जिल्ह्यातील तलाठी व मंडळ अधिकारी जे बांधव आहेत, जे आमच्या जिल्हा कार्यकारिणीवरचे पदाधिकारी आहेत, तालुका कार्यकारिणीचे पदाधिकारी आहेत, यांच्या एकमताने कुठल्याही प्रकारचा विरोध न होता माझी बिनविरोध निवड केलेली आहे. याचा निश्चितच मला आनंद होतोय. आणि ज्या प्रकारे मी 2011पासनं संघटनेच्या चळवळीत कुठल्याही पदाची अपेक्षा किंवा कुठलाही स्वार्थ न ठेवता संघटनेच्या चळवळीत काम करतोय, त्याचं मला निश्चितच आज सर्वांच्या माध्यमातून फळ मिळालेलं आहे. त्यामुळे मी सर्वांचे या ठिकाणी माझ्या सदस्यांचे, बांधवांचे मी आभार व्यक्त करतो.
पुरुषोत्तम म्हणजे सर्वोत्तम. मला असं वाटतं की उत्तम होणं फार अवघड आहे, नाही का, कारण गुड, बेटर आणि बेस्ट हा तिसरा क्रमांक आहे आणि सर्वोत्तम असतो. तर मला एक विचार असं वाटतं की कामं करताना ज्या वेळेला आपण काम करतो त्यावेळेला कुठल्याही पदाची आपल्या अपेक्षा नसते, तशी तुम्हाला पण नव्हती. सर, आजवर काय नेमकं काम केलं, काम करण्याची पद्धत कशी होती की जेणेकरून पुरुषोत्तम हे सर्वांना सर्वोत्तम वाटले?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुणाची कुठलीही आमच्या सदस्याची अडचण असेल किंवा कुणाला काही प्रॉब्लेम असेल, तहसील लेवलला असेल किंवा कलेक्टर ऑफिस लेवलला असेल, तर मी कसलीही संकोच न बाळगता किंवा कुणी न बोलवलं तरी मी स्वतःहून त्याच्यासाठी धावून जायचो. बाबा कशासाठी आला, हे हे काम आहे, चल आपण जाऊन भेटू तिथं, बोलू साहेबांशी, काही मार्ग निघतोय का बघू. अशा पद्धतीने मी सर्वांना एक विश्वासात घेऊन काम करत गेलो. आणि विशेष म्हणजे माझा म्हणजे मी ठीक आहे, माझ्याकडून नाही चांगलं झालं तर काही हरकत नाही, परंतु माझ्यामुळे मी कोणाला त्रास होईल असं काही वागलो नाही.
बऱ्याच वेळेला काय असतं की माझी नोकरी, माझा पगार, बाकी काही घेणं देणं नाही आणि ज्या वेळेला मला अडचण येईल त्यावेळेला माझी मी बघेल.
बरोबर. बरोबर.
तसं तर प्रत्येकजण सक्षम असतो, परंतु काय असतं की प्रत्येकाने जर असा हे का घेतला, प्रत्येकाने हीच भूमिका घेतली की मी आणि माझी नोकरी, माझा पगार, तर मग समस्या ज्या निर्माण होतात त्या सोडवायच्या कोणी, नाही का?
बरोबर.
कोणतरी लागतं पुढे येऊन काम करणारं.
बरोबर.
तुम्ही सतत या ठिकाणी पद नव्हतं तेव्हासुद्धा आपण काम करत गेलात. तर एक विचार असं वाटतं साहेब की तुम्ही स्वतः तर उत्कृष्ट तलाठी आहातच, तुमची काम करण्याची पद्धत सगळ्यांना माहीत आहे. एक माळकरी माणूस आहे, एक गुणी माणूस आहे आणि हुशारसुद्धा. तर आजवर या ठिकाणी अगदी संघटनेतलं काम असेल किंवा तुमचं नोकरीचं असेल, या दोन्हीची सांगड आपण कशी घातली?
या ठिकाणी जे काही समजा आमचे सदस्य आहेत किंवा अधिकारी वर्ग आहेत, तर कधी कधी काय होतं की बुवा जे निगेटिव्ह लोक असतात की जे विनाकारण ज्याचं खोटं काम असतं त्याचं काम केलं नाही म्हणून वरिष्ठांकडे तक्रारी करतात किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांचा गैरसमज निर्माण करून देतात. बुवा हेच अधिकाऱ्यांना भेटून बुवा त्यांचा गैरसमज दूर करणं, म्हणजे त्यांना पटवून देणं किंवा आपल्या कर्मचाऱ्यांनी किंवा आपल्या तलाठी मंडळ अधिकाऱ्यांनी जे केलं आहे ते बरोबर आहे, अशा प्रकारे.
निश्चितच या ठिकाणी काही वेळा काय असतं की शब्दामध्ये त्याला व्यक्त करताना निश्चितपणे, पण मी सांगतो की तुमची कामं करण्याची पद्धत अशी आहे की प्रत्येक गोष्ट समजावून घेणे, समजावून सांगणे आणि अँगल चेंज करा, नाही का? एक विचार असं वाटतं, मी मुद्दाम विचारतो खरं तर, की बऱ्याच वेळेला समाजामध्ये एक आता भूमिका अशी झाली आहे की काही चांगलं बघायचं नाही आणि मग तो तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, तर सतत त्याला अगदी निगेटिव्ह पाहायचं. काय वाटतं की हा अँगल जो आहे लोकांचा पाहण्याचा, हा नेमका चेंज का झाला असेल?
नाही, चेंजचा तसा विषय नाही आहे. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही 99 कामं बरोबर केले, आणि एकाचं जरी काम नाही केलं तर ते 99 कामावर पाणी फिरलं जातं. कारण की लोकांमध्ये म्हणजे असं निगेटिव्हिटी निर्माण तयार केलं,
म्हणजे मागचं काय केलं विसरायचं लगेच, आणि मग मला आत्ता तात्काळ पाहिजे लगेच, आणि माझ्या मनासारखं झालं तर बरं आहे, मग तलाठी साहेब चांगले.
विसरायचं लगेच. बरोबर. कसं आहे थोडक्यात आपल्याकडं आता ग्रामीण भागातली म्हण आहे बाबा, दूध मोजायच्या ऐवजी शेण मोजायचं. <laughs> बरं, दूध मोजायचं नाही, शेण मोजायचं.
<laughs> राईट, दूध मोजायचं नाही, शेण मोजायचं. मला असं वाटतं की माणसाने थोडं चांगलं व्हावं आणि दूधसुद्धा मोजावं कधी, आहे नाही?
हो. सकारात्मक कुठल्याही गोष्टीकडे सकारात्मक दृष्टीने पाहावं.
<laughs> येस येस. साहेब, मला विचारावंसं वाटतं की आज तुम्ही या ठिकाणी अध्यक्ष झालात, परंतु असं म्हणतात की लीडरशिप ही जन्मताच असते खरं तर. पहिल्यांदा गावामध्ये म्हणजे तुम्ही पहिल्यापासून जे शिक्षण घेत आहात, म्हणजे पहिल्यापासूनच ही सवय होती का नंतर लागली मग, म्हणजे लीडरशिप करण्याची किंवा लोकांच्या मदतीला धावून जाण्याची?
लीडरशिपचं तर वगैरे ते म्हणजे पहिल्यापासूनच शालेय जीवनापासूनच अंगामध्ये आहे. परंतु जे पहिल्यापासून जे एक स्वभाव आहे किंवा स्वतःहून लोकांच्या नाही सुखात कमीत कमी दुःखात मदतीला धावून जाणं हे तत्त्व मी पाळलं आणि त्याच्या आज मला निश्चितच फळ मिळालं.
निश्चितच मला थोडं विचारावंसं वाटतंय की जर तलाठी झाला नसतात तर मग राजकारणात आला असतात का मग?
हां. नाही, राजकारणाचा विषय नाही तसा.
नाही. कारण काय विचारतो, कारण तुम्हाला माणसं चांगली हाताळता येतात, माणसांच्या मनामध्ये घर करता आणि प्रामाणिक राहता.
हां. बरं.
मला असं वाटतं की लीडर जो असतो ना तो प्रामाणिक असला पाहिजे.
बरोबर.
कदाचित मी तुमच्यामध्ये तो बघतोय खरं तर. तर एक विचारतो, एक काल्पनिक प्रश्न आहे, जर तलाठी झाला नसतात तर मग राजकारणात आला असतात का?
नाही, आता राजकारण वगैरे काही हे नाही आहे, पण जर तलाठी झालो नसतं तर मी MPSC UPSCची तयारी करत होतो. मी निश्चितच मोठ्या पदावर गेलो असतो अभ्यास करून, परंतु नियतीने कुठंतरी मला लोकांची सेवा करण्यासाठी किंवा शेतकऱ्यांच्या प्रश्नाची जाण करून देण्यासाठी या पदावरती हे केलेलं आहे आणि आता मी मंडळ अधिकारी.
निश्चितपणे मला असं वाटतं की लीडरशिप म्हणजे फक्त राजकारणच नाही, तर ही लीडरशिप ही प्रत्येक ठिकाणी असते. लीडरशिप म्हणजे पुढं होऊन काम करणे, झोकून देऊन काम करणे, नाही का? म्हणजे फक्त कपडे घालणे चांगले म्हणजे लीडरशिप नाही, तर लीडरशिप म्हणजे या ठिकाणी पुढे येणे, चांगलं काम करणे आणि चेहरा मोहरा बदलून टाकणे. तुम्ही आत्ताच एक उल्लेख केला की याच्या माध्यमातून म्हणजे तलाठी या पदाच्या माध्यमातून शेतकरी गोरगरिबांची आपल्याला सेवा करता येते. साहेब, एक विचार असं वाटतं की आता दुहेरी भूमिका आहे खरं तर. आता तलाठी आहात, त्याचबरोबर आता जिल्हा अध्यक्ष आहात, तर मग जिल्हाभराचं जे नियोजन आहे ते काय नेमकं आता?
जिल्हाभराचं जे हो,
ही झाली फक्त एक निवड. आता बाकीच्या निवडी करायच्यात ना, बाकी लोकांपर्यंत जायचे तुम्हाला. आता
बाकीची कार्यकारिणी आता जाहीर करायची आहे, त्यानुसार मग आम्ही जिल्ह्यामध्ये जे नवचैतन्य संघटनेमध्ये निर्माण करण्याचं काम करणार आहेत. प्रत्येक तळागाळातल्या सदस्याला सामावून घेऊन त्याच्या अडीअडचणी, त्याचे प्रश्न असतील ते तर सोडवणारच आहेत आम्ही. पण दुसरी गोष्ट अशी आहे की जे काही आम्ही तर ग्रामीण भागात काम करणारे आहोत आणि शेतकऱ्यांसाठी सुद्धा आम्ही काही जास्तीत जास्त कसे प्रयत्न करता येतील, त्यांचे प्रश्न कसे सोडवता येतील याच्यासाठी सुद्धा आमची संघटना काम करणार आहे.
तलाठी म्हटलं की तलाठी सज्ज आला, त्या ठिकाणी बसून काम करणं आलं आणि लोक अनेक वेळेला त्यांच्या अडीअडचणी सांगायला असतात.
हो, बरोबर बरोबर
पण एक कळाला की तलाट्याचे सुद्धा काही प्रश्न असतात, <laughs> त्यांच्या बी अडीअडचणी असतात, कारण बरोबर आहे का नाही?
बरोबर बरोबर
तर मग या अडीअडचणी एक जिल्हा अध्यक्ष म्हणून भविष्यात तुम्हाला सोडवायच्या आहेत, एक चांगलं काम करायचं आहे.
बरोबर.
पुढचं आणखी धोरण काय नेमकं आता? म्हणजे प्रत्येक वेळी एक आपल्या आपल्या डोक्यात कल्पना असते की मला या गोष्टी उभ्या करायच्या आहेत, तर तुमच्या दृष्टीने काय नेमकं?
माझ्या दृष्टीने म्हणजे मी जो अध्यक्ष झालेलो आहे तर मी पद, प्रतिष्ठा आणि पैसा या गोष्टीला मी कधीच महत्त्व दिलेलं नाही.
अच्छा,
मी एक सर्वसामान्य म्हणून राहिलेलो आहे आणि मी अध्यक्ष म्हणजे माझा प्रत्येक सदस्य अध्यक्ष असल्यासारखा आहे. आता त्यांच्या दृष्टीने जे काही मला चांगलं करता येईल किंवा जे असे ठोस काम, किंवा आता आमची जिल्ह्यामध्ये पतसंस्था नाही आहे कर्मचाऱ्यांची, ती पतसंस्था आम्ही निर्माण करणार आहोत.
फार महत्त्वाचा मुद्दा आहे खरं तर हा.
दुसरी गोष्ट की जे बाकी पश्चिम महाराष्ट्रात वगैरे जे तलाठी भवन वगैरे जे आहेत किंवा संघटनेच्यासाठी मीटिंग हॉल किंवा जे बाहेर जिल्ह्यातून कर्मचारी जिल्ह्यात येणार त्यांच्यासाठी राहण्याची वगैरे व्यवस्था माफक दरात, या पद्धतीने आम्ही तलाठी भवन वगैरे करायचं, पतसंस्था करायची. अजून खूप काही प्लॅनिंग आहे.
तलाठी बांधवांना प्रोत्साहन देण्यासाठी काय काय डोक्यात स्कीम आहे नेमकी?
नाही,
कारण काम तर करतो आपण, पण जर कधी त्या कामाला कुणी स्तुती केली त्याची, तर निश्चित आणखी काम करायला बरं वाटतं नाही का?
बरोबर आहे. बरोबर
तर तुम्हाला काय वाटतं नेमकी यासाठी काय केलं पाहिजे? असं जसं की एखादा शिक्षक असतो, चांगलं काम केलं तर आदर्श शिक्षक पुरस्कार मिळतो, तसं तुमच्याकडे काही आहे का असं प्लॅनिंग?
बरोबर. हो हो. आमच्या महसूल विभागामध्ये जे काही उत्कृष्ट तलाठी आणि मंडळ अधिकारी असतात, प्रत्येक उपविभागातून ते निवडले जातात, तर त्यांना दर 15 ऑगस्ट किंवा 26 जानेवारी किंवा महसूल दिन आत्ताच गेवराईला पार पडला, तर त्यामध्ये उत्कृष्ट अधिकारी कर्मचारी यांना पुरस्कार दिला जातो.
निश्चितच.
आणि निश्चितच संघटनेच्या वतीने त्याच्यात अजून काय करता येईल त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
मला मला एक दिसते की तुम्ही नुसते आता अध्यक्ष झाले नाहीत, तर तुमच्या संघटनेतले प्रत्येक तलाठी बांधव हे आता अध्यक्ष झाले तर नाही का? कारण लोक तुमच्याकडे वेगळ्या नजरेनं बघतात की या ठिकाणी त्यांना अपेक्षा आहेत. तुम्ही आता उल्लेख केला की त्यांची पतसंस्था म्हणजे आपल्या बांधवांची, की त्यांचे प्रश्न सुटले पाहिजेत, कारण आर्थिक गणित फार मोठं असतं, किचकट असतं आणि ते सोडवण्यासाठी पतसंस्था, त्याचबरोबर अगदी एखादा काही भवन आपला उभा करता येईल का नाही का, काही पुरस्कार आपल्याला देता येतील का?
बरोबर. बांधव फार मोठा असतो.
मला असं वाटतं की एवढा चांगला विचार घेऊन तुम्ही पुढं जात आहात, पण आणखी काय कन्सेप्ट आहे का?
आणखी आता संघटनेची आमची पहिल्यापासून एक प्रथा आहे की कुणाच्या घरात काही दुःखद प्रसंग घडला किंवा एखादा कर्मचारी ॲक्सिडेंट म्हणा, काही कशाने एक्सपायर झाले, तर त्यांच्यासाठी आम्ही संघटनेमार्फत एक वर्गणी गोळा करून हे करून त्यांच्यासाठी मुलाबाळांसाठी आम्ही जी होईल ते तुटपुंजी का होईना मदत आम्ही थोडीफार त्यावेळी त्यांना करतो.
पाहिलं आपण की पुरुषोत्तम नाही सर्वोत्तम, आणि सर्वोत्तम असलेलं हे व्यक्तिमत्व. आपण जेव्हा सर्वोत्तम होतो त्यावेळेला निश्चितपणे लोकसुद्धा आपलं कौतुक करतात, आपले बांधव कौतुक करतात. कारण पुरुषोत्तमजी आंधळे यांची तलाठी संघटनेच्या बीड जिल्हा अध्यक्षपदी ही निवड ही फक्त निमित्त आहे. फक्त अगोदरच त्यांनी प्रत्येकाच्या हृदयामध्ये मनामध्ये स्थान निर्माण केलं आहे आणि हे निर्माण करण्यासाठी मन चांगलं असावं लागतं.
स्वभाव सात्विक असावा लागतो आणि जेव्हा सात्विक स्वभावाची, चांगल्या स्वभावाची माणसं मन लावून काम करतात, निस्वार्थपणे काम करतात, तेव्हा लोकांना वाटतं की अरे या व्यक्तीनं आपलं नेतृत्व केलं पाहिजे. साहेब, मला तुमच्या पुढील वाटचालीसाठी News 1 Maharashtra चॅनलच्या बद्दल खूप खूप शुभेच्छा. निश्चितच तुम्हाला या ठिकाणी नवनिर्वाचित जिल्हा अध्यक्ष तलाठी संघटनेचे सन्माननीय पुरुषोत्तमजी आंधळे यांच्या साधला संवाद आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra channel. धन्यवाद.
Thank you.
News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.